चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. Welcome all of you, good evening. तर मायनर कायद्यामध्ये आजच्या या भागामध्ये आपण महात्मा गांधी तंटामुक्त अभियान जे तर तो सुद्धा आपल्या सिलेबसचा घटक आहे. तर त्यातील हा जो की काय अभियान काय आहे, कशा संदर्भामध्ये आहे, हे जे की आज आपण या भागामध्ये पाहणार आहे. येस, गुड इव्हनिंग सर्वांना. चला येऊ द्या बाकीचे सर्व. चला, आणि महात्मा गांधी तंटामुक्त गाव योजना जी आहे याच्यावरती क्वचित एखाद्या वर्षी प्रश्न आलेला आहे, प्रत्येक वर्षी असे काही प्रश्न आलेले नाही आहे, तरी पण आपल्या सिलेबसचा घटक म्हणून आपण या अभियानाकडे जे की पाहणार आहे. बरं, तसं पाहिलं तर अतिशय सोपे प्रश्न सुद्धा सोपे विचारले जातले, कधी सुरू झालं काय त्या पद्धतीचे प्रश्न आहेत. ठीक आहे, तर ते सुद्धा आपण जे की या सेशनमध्ये आपण पाहूया. चला, सर्वांना आवाज क्लिअर येतोय का? Yes, welcome.